मग आदित्यने मला प्रपोज केला. सो माझं त्याला प्रपोज केल्यानंतर ना एवढंच वाक्य होतं की मला खूप हॅप्पी होता आधी, खूप हॅप्पी होता, पण माझ्या मम्मीचं नाही होतं, नाही. माझ्या घरची परिस्थिती खूप बेकार होतं, म्हणजे जसं दिसतं तसं नसतं. आता माझे पप्पा तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतात, ते आत्ता दिसतात, ते पहिले दिसत नव्हते. त्याच्या सासरी असतो, हे लोकांना इंटरनल काही माहीत नसतं, नुसतं बोलायचं म्हणून बोलायचं आणि भुकायचं म्हणून भुकायचं.
सत्य परिस्थितीची जाण नसते.
Hi guys, welcome to my channel. तर तुम्हाला जसं सांगितलं तसं आमच्या लव्ह स्टोरी पार्ट 2मध्ये तुमचं स्वागत आहे व्लॉगमध्ये. तर मी तुम्हाला जसं प्रॉमिस केलं होतं तसं लगेचच दुसऱ्या दिवशी पार्ट 2चा व्हिडिओ अपलोड करत आहे आणि तुम्हाला पुढची स्टोरी सांगत आहे, जी की मी सस्पेन्स ठेवला होता की आदित्यने मला प्रपोज केल्यानंतर मी काय आन्सर दिला आणि ते तुमच्या सगळ्यांना मनाला असं कनेक्ट करणार आहे. सो हा व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि खूप सारं प्रेम द्या. तर आपण करूया व्हिडिओ स्टार्ट.
तर जसं की पार्ट 1 मध्ये सांगितलं होतं की भेटल्यानंतर मी गिफ्ट तिला दिल्यामुळं तिनं पण गिफ्ट एक मला दिलं. तर तिथंच लगेचच एका गोल्ड शॉपमध्ये आम्ही गेलो आणि तिथं तिनं नेमकं काय गिफ्ट मला दिलं तर एक रिंग गिफ्ट केली होती, ती जी अजूनपर्यंत माझ्याकडे आहे.
दाखवा की ती त्याच्या बोटात आहे. जेव्हापासून मी त्याला गिफ्ट केली ना ती रिंग, तेव्हापासून आदित्यच्या ती बोटात आहे आणि तो कधीच काढत नाही, कधीच.
नाही.
त्याचं ऑपरेशन झालं, हो ही वाली रिंग येते, त्याचं ऑपरेशन झालं तेव्हा त्याने काढली होती, तेव्हा पण काढत नव्हता, पण डॉक्टरांनी सांगितलं होतं सगळं काढून ठेवायचं.
सगळं काढून.
आणि ऑपरेशन झाल्याच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा स्टेबल झाला ना तेव्हा लगेच त्यांनी मला रिंग मागितली की माझी रिंग कुठं आहे, कुठे टाकली. ते 10,000चं वॉच कुठे ठेवलंय हे नाही विचारलं, पण माझी रिंग कुठे दे मला. पहिली त्याने ती हातात घातली, तो कधीच हातातनं काढत नाही ती रिंग, इतकं प्रेम. <laughs> तर
नुसतं माझंच प्रेम आहे. त्या टायमाला मी पण तिला रिंग घेतली होती, तर ह्या पोरीने ती रिंग कुठं टाकून दिली, हरवली, काय केलं तिचं तिला माहिती नाही.
हा होतो कधी कधी, सगळे सारखे असतात का हो, माफ करा मला. तर त्यांनी पण मला एक रिंग गिफ्ट केली होती तिथेच, म्हणजे लयच गिफ्ट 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 असं झालं. आणि मग नंतर ना असंच बोलणं वगैरे चालू होतं आमचं. मग आदित्यने मला प्रपोज केला. सो माझं त्याला प्रपोज केल्यानंतर ना एवढंच वाक्य होतं की मला थोडं थांब, मी तुला सांगते. आणि त्याच्यानंतर ना मी काय बोलले तुम्हाला?
त्यानंतरनं काय झालं, मग मधल्या काळामध्ये आपण घरी कार्यक्रम होता म्हणून घरी गेलो. मग घरच्यांना पहिल्यापासून म्हणजे थोडा थोडासा असा डाऊट होता.
त्याच्या घरच्यांना डाऊट होता आणि तो मला घेऊन गेलेला.
हां.
पण तुम्हाला सांगते, त्याच्या आधी त्याने प्रपोज केलं होतं आणि त्याच्यावर मी काय बोलले हे सांगते.
येस. हं.
ते घरी जायचा पार्ट वेगळा आहे. काय झालेलं, त्याने मला प्रपोज केलं, मग मी त्याला बोलली की माझ्या घरचे
की माझा भाऊ असा आहे, माझे आई-वडील असे आहेत, शेती करतात, तर घरची परिस्थिती नाही आहे एवढी, तर तू मला सांभाळून घेशील का? आणि माझ्यासोबत तुला त्यांनाही बघायला.
सो गाईज, असं झालेलं की तुम्हाला माहिती आहे माझा भाऊ स्पेशल चाइल्ड आहे आणि आम्ही दोघीच बहिणी आहे, आम्ही तिघं भाऊ बहीण आहे.
हं.
त्याच्यामध्ये माझा भाऊ स्पेशल चाइल्ड असल्यामुळं तो काही करू शकत नाही. जे पण करायचं आहे ते आमच्या दोघी बहिणींनाच करायचं आहे आणि ते करणं भागच आहे. म्हणजे मी लहानपणापासून जसं पण बघितलं आहे, माझ्या घरची परिस्थिती खूप बेकार होतं, म्हणजे जसं दिसतं तसं नसतं. आता माझे पप्पा तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतात, ते आत्ता दिसतात, ते पहिले दिसत नव्हते, कारण ते वेगळा मॅटर आहे. त्याचं तर नक्की सेपरेट मी ते स्ट्रगल आणि ती लाईफ नक्की शेअर करेल.
हं.
पण मग तेव्हा असं होतं की आम्ही दोघीच बहिणी आहेत, आम्हाला दोघींनाच बघायचं आहे आणि जर आपला लाईफ पार्टनर आपल्याला सपोर्ट करणारा असेल तरच आपण घरच्यांना बघू शकतो, नाहीतर पॉसिबलच नाही आहे. म्हणजे लग्न करायचं, लव्ह मॅरेज करायचं आणि घरचे एकटे राहणार, आपण आपलं मजेत राहणार. मजेत नाही म्हणता येणार, पण जर पार्टनरच आपला जर तसा नसेल सपोर्टिव्ह तर आपण पण काही करू शकत नाही. आणि प्लस मी लव्ह मॅरेज करणार, त्यात पण पार्टनरचे वेगळे नखरे असणार आणि माझं त्याचं पटणार नाही. आणि माझा स्वभाव असा आहे की मी माझं लगेच बोलून असतं, काही जे असेल ना ते लगेच मी फटकन बोलते आणि मी माझं मत मांडते. म्हणजे मी असं नाही की सप्रेस होऊन जात की नाही आता मी बोलणार नाही. मला हे माहीत होतं की इन फ्युचरमध्ये ना हे प्रॉब्लेम्स येणार. जरी पण अरेंज मॅरेज केलं असतं तरी पण तेव्हा मी त्यांना, त्या लोकांना हा क्वेश्चन टाकणार होते की माझ्या घरच्यांना मला बघायचं आहे, माझं जितकं पण मी माझ्या पायावर उभी राहिली आहे, जितकं पण पेमेंट येतं त्याच्यातनं मी घरच्यांना माझ्या देणार, माझ्या घरी काय हेल्प लागली, काय मदत लागली तर मी तिथे अवेलेबल असणार आणि माझ्याबरोबर माझ्या नवऱ्याने पण मला सपोर्ट करावा. तर खरं तर म्हणजे अरेंज मॅरेजमध्ये असं कोणी नाही ॲक्सेप्ट करत आणि खूप सारे असे उदाहरणं मी बघितले ते माझ्या लाईफमध्ये की ते लोक हो बोलतात आणि नंतर नाही होऊन पडतात किंवा तुमच्या मुलीला शिकवू आम्ही, नंतर शिकवत नाहीत किंवा तुमच्या घरी आम्ही बघू आणि नंतर बघत नाही. हे मी माझ्या लाईफमध्ये बघितलं होतं. पहिला तर माझा डिसिजन हाच होता की मला लग्न नाही करायचं, मी एकटी राहीन. मग माझे घरचे खूप मला असे बडबड करायचे. नंतर ना लव्ह स्टोरीमध्ये मी त्याला सांगितलं की बघ, तुला जर माझ्या घरच्यांना ॲक्सेप्ट करता येत असेल, पूर्ण लाईफ टाईम आता तू आत्ताचा विचार करशील फक्त आणि नंतर ना मग म्हणशील की नाही आता मला जमत नाही आहे, तर हे चालणार नाही.
हं.
जर तुला ॲक्सेप्ट करायचं आहे मला तर माझ्या फॅमिलीसोबत ॲक्सेप्ट करावं लागेल. मी तिकडचं जे बघेल ते तुला पण करावं लागेल आणि ती खूप मोठी जबाबदारी आहे.
येस.
म्हणजे आपला नवरा आपल्या घरच्यांना बघतो, हे खरं तर त्याचा मोठ्यापणा आहे की तो बघतो आणि त्याने दिलेला शब्द पाळतो. तर तो तेव्हा मला बोलला होता की तू टेन्शन घेऊ नको, जसं मी तुला जीव लावतो तसा मी तुझ्या घरच्यांना पण बघणार आणि लक्ष देणार, तू माझ्यावर विश्वास ठेव.
हं. हं.
बरं, देवाची साथ अशी आहे की फेसबुकवरची लव्ह स्टोरी आहे आणि त्याने मी त्याला जे विचारलं आणि त्याने जे मला वचन दिलं तो आजपर्यंत पाळतोय. लोकांच्या मला कमेंट येतात, तुझा नवरा घर जावाई आहे का? तर लोकांना हे माहीत नसतं की तिच्या लाईफमध्ये नक्की काय प्रॉब्लेम आहे, तो मुलगा का त्याच्या सासरी असतो, हे लोकांना इंटरनल काही माहीत नसतं. नुसतं बोलायचं म्हणून बोलायचं आणि भुकायचं म्हणून भुकायचं.
सत्य परिस्थितीची जाण नसते.
तुम्हाला माहीतच नाही ना समोरच्याच्या लाईफमध्ये काय चाललं.
नाही, ह्या भाषेमध्ये नको बोलू. फक्त की सत्य परिस्थितीची जाण नसती. ते कसं आहे माहिती का? लोकांचे तोंड आहेत ते आपण शांत नाही करू शकत. त्यांना जे बोलायचं ते बोलू शकतात. पण आपल्याला माहिती आहे आपल्या मागे काय सत्य परिस्थिती आहे, त्यावरती आपण लक्ष कॉन्सन्ट्रेट करायचं.
पण नाही ना, जी गोष्ट माहीत नसते त्याच्यावर बोलायचं.
ते कसं मग त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये फरक नाही राहत.
ठीक आहे, तर तेव्हाच हो ठीक आहे, समजलं.
समजलं? हं.
आता मी रडकुंडी यायला लागले, <laughs> मला रडायच्या ह्याच्यात आली, कारण मला खूप वाईट वाटतं. तुम्हाला माहीतच नाहीये काय सत्य परिस्थिती. माझा नवरा बघतो हे माझ्यासाठी माझ्या आयुष्यातली सगळ्यात लकीस्ट आणि सगळ्यात हॅप्पी अशी गोष्ट आहे. त्याच्याकडे काही नसू द्या, लोकांना पैसा लागतो, काय लागतो, माणसाला पैसा लागत नाही, त्याचा स्वभाव लागतो आणि त्याचा स्वभाव खूप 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 चांगला आहे. तर त्याने मला जेव्हा प्रॉमिस केलं ना की मी बघेल, तर मी ओके चल ठीक आहे, मी हो बोलली.
हं.
त्याच्यानंतरच मी जे काय आहे ते डिसिजन घेतला. लग्नाचा पण डिसिजन असेल तर मी त्याला बोललेली की जे माझ्या घरचे बोलतील तसंच घरच्यांना घेऊनच.
तेवढं पण झालं, तिनं तेवढं कन्व्हिन्स करून घेतलं माझ्याकडनं आणि त्यानंतर परत एक शब्द टाकला, की जर माझ्या घरच्यांनी नाही बोलले लग्नाला तर मी करणार नाही. म्हणजे दोन्ही साईडने अडकवलं, की बाबा हा माझी तयारी पण नाही, हा बाबा माझी तयारी नाही पण.
म्हणजे हे बघा, कुणाला प्रेमात पाडायचं, कुणाला हे करायचं आणि नंतरनं जेव्हा वेळ येईल तेव्हा मागे सरण्यापेक्षा आपण जी परिस्थिती आहे, जी गोष्ट आपण करूच शकत नाही त्याचं आधीच सांगू शकतो ना की बाबा हे मी करेल पण माझ्या घरच्यांना सोबत घेऊनच करेल. हे मी त्याला पहिलंच सांगितलं होतं, कारण नंतर नाही म्हणजे मुलींची नावं याच्यामुळं खराब होतात की आधी प्रेम करा, हे करा, गुलगुल करा, नंतर सोडून द्या. तर हे नाही, मला हे पटतच नाही ॲक्च्युली. जे असेल ते तोंडावर खरं खरं पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या.
आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही असं ठरवलं होतं, की बाबा आम्ही पळून जाऊन लग्न करणार नाही किंवा कुणाच्या इच्छेविरुद्ध लग्न करणार नाही. आम्ही असं ठरवलं होतं दोघांनी की बाबा सगळ्या घरची परमिशन घेऊन, सर्वांची परमिशन घेऊन मोठ्यानेच लग्न करायचंय. जरी आपली कास्ट वेगळी असेल, जरी आपलं नातं वेगळं असेल, तरी सुद्धा सगळ्यांची परमिशन घेतल्याशिवाय काही पाऊल उचलायचे नाही.
तर मग हे झालं, हे डिसाईड झालं होतं. तर मला तर माहीत होतं माझ्या घरचे ऐकणार नाही. याच्या घरच्यांचं काहीच नव्हतं. त्यांच्या घराची पूजा होती, <laughs> वास्तुशांती शांती होती, तेव्हा हे मला घेऊन गेलेले घरी.
वास्तुशांती पूजा होती. नाही, मी गेलो होतो 4 दिवस आधी. मग मी हिला बोललो होतो की तू पण ये म्हणून, तुला पण यायचंय.
हा हा.
तर मी काय केलं होतं, हिचं रिझर्वेशन केलं होतं. माझा मामाचा मुलगा तो परत मामी असं येत होते, मग त्यांच्यासोबत हिला पाठवलं होतं. तर हिला काहीच माहिती नव्हतं. फर्स्ट टाइम पोरगी रेल्वेमध्ये बसली होती, तर तिला कसं यायचं, काय करायचं, सगळं काहीच माहिती नव्हतं.
नाही, आपण विजूदादा आणि काकूंसोबत मी नेक्स्ट टाइम आले होते जेव्हा दीदीचं लग्न होतं. पहिले मी तुमच्यासोबत आले होते पूजेला.
हां.
घराच्या वास्तुशांतीला मी आदित्यसोबतच गेले होते.
हम्म.
तर तेव्हाच घरच्यांना डाऊट आलेला की हा ह्याची मैत्रीण आहे म्हणजे याचं काहीतरी आहेच.
हम्म.
तर खूप छान मला तिथे ट्रीटमेंट भेटली. घरचं वातावरण बघितलं, घर वगैरे बघितलं, घरचे माणसं कसे आहेत हे बघितलं. तर मला असं खूप ऐकण्यात आलं होतं की सोलापूरचे माणसं खूप आगाऊ असतात, म्हणजे त्यांचं ते ट्युनिंग तसं असतं बोलण्याचं, पण ते तसं नाही आहे.
हां.
ते मनाने खरंच चांगले असतात, जितका पण मला एक्सपिरियन्स आलेला आहे माझ्या घरच्यांबद्दल. तर मग तिथे गेली मी, सगळ्यांना बघितलं, भेटली. मग मला शुअरिटी आली की हा हा पोरगा नाही सोडून जाणार कधी, की हा माझ्याच सोबत राहणार आहे, असं झालं.
हम्म.
नंतर ना असेच एक वर्ष गेलं मधी याची मम्मी खूप लग्नासाठी फोर्स करायची की घरच्यांना सांग, घरच्यांना सांग, बट
हम्म. का तर माझा स्वभाव कसा आहे घरच्यांना माहिती होतं की जर लवकर डिसिजन नाही घेतलं, लवकर हिनं नाही सांगितलं, तर मग परत सगळं शून्य होईल, हे आईला आणि पप्पांना माहिती होतं.
हा खूप आगाऊ होता. घरच्यांचं मला माझ्या सासूबाई माझा अजून पण कौतुक करतात. त्या काही काही गोष्टींमध्ये खूप चांगल्या आहेत. त्या मला सांगतात की माझा पोरगा खूप वायाला गेला होता, खूप वायाला गेला होता. <coughs> म्हणजे आत्ता त्याच्यात जे आगाऊ गुण राहिलेत आणि जे वाईट गुण आहेत ते फक्त 1% राहिले ते, बाकीचा सगळा तू त्याला सुधरवलाय आणि त्याचा स्वभाव चेंज केलाय. आणि मला आत्ता पण ते चॅलेंज करतात की तू कसं राहते त्याच्यासोबत आणि कसं सांभाळते, कारण तो खूप डेंजर आहे, खूप खूप डेंजर आहे. आणि माझ्या त्याच्या मामाच्या मुली, मामा मामी, मावशी सगळ्या घरचे बोलतात की आदित्यला तू खूप चेंज केला, खूप शांत केलंय, नाहीतर तो असा नव्हता, कायम भांडत राहायचा आणि कायम खूप भांडखोर आहे हा, खरं तर सांगते तुम्हाला. <laughs> सो मग याच्या घरच्यांना तर ऑलरेडी माहीत होतं. पडला का काय आहे रे?
नाही.
<laughs> तर याच्या घरच्यांना माहीत होतं. आता प्रश्न होता माझ्या घरच्यांचा.
हं.
आम्ही भेटायचो, बोलायचो. मी आदित्यच्या बहिणीच्या लग्नाला सुद्धा गेलेली, कर्नाटकला लग्न होतं.
येस.
मी माझ्या मम्मीला सांगितलेलं, माझी मम्मी हा व्लॉग बघेल आणि ती मला म्हणेल की खोटं बोलली माझ्याशी. मी तिला सांगितलं होतं माझ्या मैत्रिणीच्या बहिणीचं लग्न आहे आणि मी चालली आहे. आईवडिलांशी खोटं बोलू नये खरंच मला खूप तेव्हा म्हणजे वाईट, मला आत्ता पण वाटतं, तेव्हा पण वाटायचं, पण प्रेम.
हं.
गेली होती मी लग्नाला. तिथे पण माझ्या सासूबाई ही माझी मोठी सून आहे, ही माझी मोठी सून आहे, ही माझी मोठी सून आहे, सगळ्यांना सांगत होत्या, सगळ्यांना.
अजून काय परमिशन भेटली नव्हती किंवा काही ठरलं नव्हतं.
काहीच ठरलं नव्हतं. ठीक आहे, माझ्या घरच्यांना काहीच माहीत नव्हतं. मग आता माझे सासूबाई मला फोर्स करत होत्या की तू बोल घरच्यांना. पण माझं असं बोलणं होतं की जोपर्यंत पप्पा मला स्वतःहून विचारत नाहीत की तुझं काय आहे का आणि तुला लग्न करायचंय का, तोपर्यंत मी घरच्यांना काहीच बोलणार नाही.
हं.
कसं जाणार आणि निर्लज्जासारखं म्हणणार मला एक पोरगा आवडतोय आणि मला त्याच्याशी लग्न करायचंय, असं नाही बोलू शकत.
हं.
आणि मला ते नाही
त्यावेळेस एकदम सज्जन, एकदम गुणी बाळ होतं हे. एकदम म्हणजे शब्दाच्या बाहेर न जाणारं असं व्यक्तिमत्व होतं तिच्याकडं.
नाही नाही, शब्दाच्या बाहेर जात होते. मी खूप हट्टी आहे माझ्या घरात.
नाही, नाही.
नाही ह्या गोष्टींबद्दल.
घरच्यांबद्दलचं नाही सांगत आहे मी.
हा हा हा, तुमच्याजवळ तर होतेच हो गुन्हे, आता नाही राहिले.
माझ्याजवळ म्हणतोय मी. हां. मी जे म्हणाल ते असं होतं.
हो हो, आता नाहीये, नाहीये.
आणि आता?
तर मी पप्पांना कशी सांगू, असे मी मधी 2 वर्ष घेतले की मी नाही सांगणार आहे.
हं.
<clears throat> नंतर ना एक असा इन्सिडेंट झालेला की पप्पा ड्रिंक करत होते, त्यांनी
नाही, त्याच्या आधी पप्पांना माहिती झालं होतं.
गाडी गाडी गाडी
तर गाडी घेतली होती नवीन. तर ती गाडी तिथं घरी घेऊन जाण्यासाठी मी आणि ही गेलो होतो त्या गाडीवरतीच.
मी डिओ घेतली होती माझ्या सेल्फ अर्निंगने.
आणि हां.
मी जॉबला लागलेली पहिली आणि त्या जॉबच्या त्या पैशांमधून मी पहिली गाडी घेतली होती.
हं.
माझ्या आईचं स्वप्न होतं. तर ती गाडी घेऊन जाताना मला स्कूटी चालवता येत नव्हती आणि मग आदित्यला मी सोबत घेऊन गेली आणि मी घरी सांगितलं की कंपनीचा एक माणूस येतोय गाडी सोडायला.
हं. हं.
सो गावाकडचे लोक खूप गरीब असतात आणि माझे आईवडील खूप गरीब आणि साधे आहेत. <coughs> माझ्या आईला खरंच वाटलं. माझ्या पप्पांना डाऊट आला, फुल डाऊट आला. आणि पप्पांच्या डोळ्यात, म्हणजे पप्पा आत्ता शांत झाले, इतके डेंजर होते, इतके रागीट होते ना, त्यांच्या डोळ्यात लगेच दिसत होतं यांना राग आलाय. त्यांना बिलकुल पोरांबरोबर बोललेलं आवडत नव्हतं.
येस.
तर
आणि त्याच्या मागचं कारण असं, की तिच्या पप्पांना कळालं होतं त्यावेळेसच. पण ते कसं झालं होतं, की त्यांचे एक मित्र आहेत, त्यांचं हॉटेल आहे. मग त्या हॉटेलवरती गेल्यानंतर म्हणजे सहज कंटिन्यू येणं-जाणं असतं. मग त्यांच्या मुलांनी शक्यतो तर त्यांना फोटो दाखवला होता आमचा. कारण की सोशल मीडियावरती, Facebookवरती आम्ही फोटो टाकलेले होते दोघांचे एकत्र.
तर ते फोटो दाखवलेले. तर पप्पांना त्याच्या आधी नव्हतं काही डाऊट आला, पण जेव्हा घरी आला ना आधी, तेव्हा पप्पांना डेफिनेटली हे झालं की हा हा मुलगा आहे. तो पहिल्यांदा घरी आलेला. त्याच्यानंतर ना माझ्या भावाची ट्रीटमेंट मी पुण्यामध्ये स्टार्ट केली होती. तर पप्पा आणि ऋतू आले होते माझ्यासोबत. नाही, पप्पा आणि ऋतू पुण्यावर गावाकडनं पुण्यामध्ये आले होते आणि नेमका आदित्य मला सोडायला आला आणि ते पप्पांनी बघितलं.
गाव. हां. पाहिलं.
परत पण हाच मुलगा आलाय. पप्पा काही बोलले नाहीत, पण पप्पांना कळलं. मग आता लग्नाचे कॉम्प्लिकेशन्स काय आणि प्रॉब्लेम काय, तुम्हाला काय सांगू मी. एक दिवशी असा आलेला ती किती 30 डिसेंबर 1919 ह्या दिवशी.
1919, 2019, 1919 मध्ये पैदा तर झालतीस का?
सॉरी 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 सॉरी, 2019 30 डिसेंबरच्या रात्री पप्पांनी ड्रिंक केली आणि ते कुठेतरी देवाला लांब आले होते आणि ते एका ठिकाणी पडले गाडीवरनं आणि त्यांच्यासोबतचा माणूससुद्धा ड्रिंक केलेला होता. सो आमच्या इकडे वाघांची खूप भीती आहे आणि पप्पांचा रात्री 12 वाजता 11, 11:30 वाजता फोन आला की मी कुठं पडलोय, मला काही कळत नाही आहे आणि मला ते समजत नाही आहे आणि तो जो शेजारचा माणूस आहे तो सोडून गेला आहे सोबतचा आणि इथे वाघांची पण भीती आहे, मला काहीच सुचत नाही, सुधरत नाही. आयुष्यपत हे ऐकल्यानंतर ना तुम्हाला सांगते, इतकं टेन्शनमध्ये आलो, इतकं टेन्शन, इतकं टेन्शन. आदित्यने लगेच बोलला चला आपण जायचंय. मग आदित्यने गाडी काढली आणि रात्रीच्या 11:30 वाजता निघालो. आम्हाला पोचायला तिथे 1:30 वाजला होता रात्रीचा.
1:30 वाजला होता.
तर मम्मीने असंच कुणाला तरी फोन करून शेजारच्या माणसांना पाठवून पप्पांना शोधलं आणि घरी आणलं. म्हणजे आम्ही घरी पोचायच्या जस्ट 5 मिनिट आधी पप्पा घरी पोचले होते. बेकार हालतमध्ये, खूप ड्रिंक केले होते.
आणि आम्ही जाताना मंचर निडगुडसर मार्गे गेलो होतो, तर तिथं अवधूतचं घर जवळ, मग अवधूतला पण सोबत म्हणून घेऊन गेलो होतो रात्री.
माझा मित्र आहे अवधूत, त्याला घेऊन गेलो होतो सोबत, नाही का, की काही प्रॉब्लेम झाला तर मग काही कुठे शोधायचं म्हटलं तर.
हां.
आणि गडबडीत मम्मीच्या पण लक्षात आलं नाही की फोन करून सांगावं. <clears throat> पप्पा घरी गेल्याच्या 5 मिनिटानंतर आम्ही घरी गेलो. मग पप्पा काय जॉली माणूस, चिल झाले होते ते ह्याला बघून. बापरे काय सांगू मी तुम्हाला, माझ्या पप्पांचा काहीच प्रॉब्लेम नव्हता आमच्या लग्नासाठी.
आम्हाला वाटत होतं की पप्पा नकार देतील,
पण पप्पांनी माझं जे आहे ना, माझ्या आयुष्यात जे मी ठरवलंय किंवा जे मला पाहिजे ते झालंय. माझ्या पप्पांनी स्वतःहून मला विचारलं की तुला लग्न करायचंय का ह्याच्यासोबत. मी बाजूला बसले होते, आदित्य शेजारी बसले होते की मामा पिऊ नका, तुमच्यासाठी चांगलं नाहीये, तुमच्या हेल्थसाठी. मग पप्पा म्हणत होते ते राहू द्या, मला सांगा तुम्ही माझ्या पोरीबरोबर लग्न करणार का?
आई शपथ, सगळे शॉक झाले. आणि आदित्य हो हो करणार ना करणार, याच्या मनात 3 वर्ष झालं असं पडलेलं होतं की कधी सांगेल घरी आणि कधी घरचे रेडी होतील.
हम्म.
हो करणार मी, करणार करणार ना. मग मी आत्ता तुम्ही तुमच्या घरच्यांचा नंबर द्या, मी तुमच्या घरच्यांना फोन करतो आणि त्यांना उद्या लगेच बोलून घेऊ, आपण साखरपुडा करून टाकू आणि लग्न करून टाकू.
हम्म.
मग आधी म्हटलं हो चालेल चालेल चालेल. मग मम्मी आता तुम्हाला सांगते, पप्पा रेडी होते, पण घरातला मेन पॉइंट मम्मी आमची. मम्मी म्हटली काही पण बोलतात ते, मम्मी माझ्याकडे बघते काय पण बोलतात ते. मम्मी चेष्टेत मम्मी बोलत होती, काय पण बोलतात ते, चेष्टा करतात ते अशी बोलत होती.
म्हणजे असं चेष्टे मस्करीवरती घाल. हा. हम्म.
मम्मी पप्पांना म्हटलं पप्पा उद्या सकाळी लक्षात राहील का तुम्ही आत्ता काय बोलले ते? मग माझे पप्पा हा हा का नाही लक्षात राहणार, राहणार माझ्या लक्षात. मला म्हणतात ते, मला डाऊट होता, हे पोरग तुला घरी गाडी घेऊन आलं, तुला डॉक्टरकडे तिथे सोडायला आलं आणि आत्ता पण आलं, माझा डाऊट कन्फर्म झालाय. आणि मला माझ्या मित्राने, त्यांच्या मित्राचं मोठं हॉटेल आहे, त्यांना मला त्यांच्या मित्राला द्यायची होती, असं काही त्यांचं तरी काहीतरी होतं. तर म्हटले की मला डाऊट माझा आता फुल झालाय, फायनल झालाय, आता तू सांग लग्न करणार का? आता हा बाबा रेडीच होता, याच्या मनात असे लड्डू फुट रे ते अवधूतला बिवधूतला मस्त अवधूतला सांगतात ते बघ आता लग्नाची तयारी करायची, भाऊ म्हणून तूच आहे आणि करून टाकू आपण लग्न. मग काय या दोघांचं मस्त हसून बिसून मन में लड्डू फुटा, काय सांगू मी तुम्हाला. <laughs> दुसरा दिवस उजाडला, आता पप्पा हो बोलले, मम्मी काय बोलली, राडा राडा.
पप्पांना परत विचारलं सकाळी उठल्यानंतर.
उठल्यानंतर ना मी विचारलं पप्पा करायचा ना साखरपुडा?
हा.
पप्पा म्हटले हा हा मी काय विसरलोय का, तुम्हाला काय वाटतं मी येडा आहे? पप्पांच्या सगळं लक्षात होतं.
हम्म.
म्हणजे माणूस ड्रिंक करतो पण त्याच्या सगळं लक्षात असतं, हे मला पहिल्यांदा कळलं त्यांचं.
हम्म.
मी काय विसरलेलं नाहीये, घरच्यांना बोलून घेऊन आपण साखरपुडा करून टाकू, फुल आणि फायनल, पप्पा बोलले. पण घरातली मेन व्यक्ती आमची मम्मी, तिचा डिसिजन पप्पा कधीच ऐकत नाहीत. पण लग्नाचा विषय आहे, मुलीचं लग्न आहे, पप्पा हो म्हणत होते, माझी मम्मी नाही म्हणत होती.
नाही म्हणत होते.
नाही म्हणजे नाही, जमणार नाही, पोरगं इतक्या लांब राहतंय, यांच्या दोघांचं काहीच मॅच नाहीये, ना हाईट मॅच आहे, ना दिसायला मॅच आहे, ना कुठल्याच गोष्टी कसल्याच मॅच नाहीये, एवढ्या लांब मी माझ्या पोरीला देणार नाही.
हम्म.
कास्ट पण वेगळी आहे. माझे पप्पा म्हणत होते रक्त जर माणसाला कापलं तर रक्त सगळ्यांचं सेमच आहे, लालच कलर आहे ना सगळ्यांचा. जातपात मी मानत नाही, मी माझी पोरगी द्यायला तयार आहे. तुमचे एक्सप्रेशन्स काय होत्या, काय वाटलं होतं तुम्हाला तेव्हा?
तसं लय भारी वाटत होतं तेव्हा की बाबा हा एक झालं, फायनल फायनल झालं, बाकीचं पुढचं काय तयारी बियारी ती सगळी करता येईल.
एकदाच हा, खूप हॅप्पी होता आधी, खूप हॅप्पी होता. पण माझ्या मम्मीचं नाही होतं नाही. तर मम्मीला कसं कन्व्हिन्स केलं, कुणा कुणाला सांगितलं गेलं, काय काय प्रॉब्लेम्स फेस केले आणि आमचं लग्न कसं झालं, तर हे तुम्हाला ऐकायचं असेल तर नेक्स्ट पार्टमध्ये नक्की सांगू.
ते नेक्स्ट पार्टमध्ये आम्ही नक्की सांगू.
तर हा ब्लॉग इथे एंड करते, कारण खूप वेळ झालं बडबड करते.
हां.
बोलायला इतके विषय तुम्हाला सांगते, तरी पण मी काट काट करत इथपर्यंत येते. डिटेल्स तर खूप अजून सांगायला आहे, बट उरकता घेते. पुढच्या ब्लॉगमध्ये फायनल मम्मीला कशी मनवली हे मी तुम्हाला सांगते आणि काय काय प्रॉब्लेम्स फेस केले हे पण तुमच्याशी मी शेअर करणार आहे.
तर आत्तापर्यंतची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि तुमचं प्रेम असंच द्या, खूप सारं द्या. पहिल्या पार्टला खूप छान प्रेम दिलं, खूप छान प्रतिसाद दिलाय तुम्ही, तसंच ह्या पार्टला पण द्या.
येस.
आणि असे खूप सारे कॉम्प्लिकेशन प्रत्येकाच्या लाईफमध्ये येत असतात, लव्ह स्टोरीमध्ये येत असतात, पण
फक्त एवढंच एक सजेशन असेल की स्वतः पाऊल उचलण्याच्या आधी घरच्यांना कन्व्हिन्स करा. ते कधी तुम्हाला काय म्हणतात रे त्याला, ते नाराज करणार नाही.
ते तुम्हाला कधीच डावलणार नाही, नाराज करणार नाहीत.
हां.
तशी माझी मम्मी नाराज होती, तर तिला कसं मनवलंय, काय केलंय हे नेक्स्ट पार्टमध्ये मी नक्की सांगते तुम्हाला.
येस.
आणि लग्न कसं झालं हे पण सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा
धन्यवाद. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आणि शेअर करा. Bye bye.